नमस्कार प्रेक्षकांनो, शोध वार्ता परिवारात आपले स्वागत आहे. आज आपण एका 25 वर्षीय युवकाचा रोडपती ते लखोपती हा प्रवास पाहणार आहोत. ज्या युवकानं आपल्या मातीतल्या माणसासमोर एक शेतीशी निगडीत असा व्यवसाय सुरू केला, ज्या व्यवसायामधून आज त्या 25 वर्षीय युवकाला सबंध महाराष्ट्र ओळखत आहे. परभणी जिल्ह्यातील जिंतूर तालुक्यात धानोरा देवगाव नावाचं एक छोटंसं खेडेगाव आहे आणि या गावात सचिन कुटे नावाचा एक 25 वर्षीय युवक राहतो. वडिलोपार्जित शेळ्यांचा असलेला व्यवसाय आणि त्या व्यवसायाला दिलेलं व्यावसायिक स्वरूप आज पाहण्यासारखं आहे. या सचिन कुटे यांनी शेळ्यांच्या माध्यमातून सबंध महाराष्ट्रात आपलं नाव कमवलं आणि नावाबरोबर पैसे कमवले. हा सचिन कुटे शेळी व्यवसायाकडे कसं पाहतो, त्याचा व्यवसाय करण्याची पद्धत कशी आणि तो शेळ्यांना या मोठ्या स्वरूपात कसं प्रेझेंट करतो, आज आपण पाहणार आहोत. चला तर मग हे कुटे सरकार शेळीपालन व्यवसाय कशा पद्धतीत चालतं आज आपण पाहणार आहोत. कुटे सरकार, शोधवार्ता परिवारात आपलं स्वागत आहे. महाराष्ट्रातील जे शेतकरी आहेत किंवा जे शेळीपालन करणारे जे व्यावसायिक आहेत त्यांना तुमचा परिचय सांगा.
माझं नाव सचिन पंडित कुटे, राहणार धानोरा, तालुका जिंतूर, जिल्हा परभणी.
सर्वात पहिला प्रश्न असा आहे की वय तुमचं 25-26 वर्ष वय, मग आपण वेगवेगळ्या व्यवसायामध्ये आपलं नसीब आपण आजमावू शकलो असतो.
हो.
मग आपण शेळी व्यवसाय करावा हे कशामुळे सुचले किंवा ही संकल्पना कसं काय डोक्यात आली?
पहिल्यापासून घरी शेळ्या असायच्या आणि त्याच्यानंतर आपण काहीतरी याच्यात वेगळं करायचं ठरवलंय आणि आता इथपर्यंत आपण पोहोचलो, दिले.
हां, ह्याला व्यावसायिक स्वरूप दिलं. आता एक गोष्ट आहे की बऱ्याचशा शेतकऱ्याच्या मनात एक संभ्रम असतो किंवा आहे, तो संभ्रम असा की आपण शेळीपालन करत असताना बिटलचं शेळीपालन करावं का उस्मानाबादीचं करावं किंवा गावरानचं करावं, ह्याबद्दल तुमचं मत काय, तुमच्या अनुभवांती?
मला तर वाटतं की सुरुवात ही उस्मानाबादी शेळीपासूनच करायची, कारण आपल्या परिसरातली शेळी आहे, सेट करायला अडचण येत नाही, पण काहीच नाही.
हां हां
त्याच्यामुळे सुरुवात जर उस्मानाबादीपासून केली तर नंतर आपण बिटल शेळी पालनाकडे वळलं तर काय अडचण नाही.
हां. बरं, असं काही आहे का की आपला मराठवाडा म्हणलं की उष्ण भाग आहे, मग गरमीचं काही आहे का इफेक्ट त्याच्यावर की उस्मानाबादीला गरमी सहन होती किंवा बिटलला सहन होत नाही, असं काही?
उस्मानाबादी शेळी सगळ्यात काटक आहे,
काटक म्हणजे
कुठल्या बी वातावरणात सेट होती.
थंडी असो किंवा गरमी असो.
हा, गरमी कुठल्या बी वातावरणात सेट होती.
अच्छा, आता हे झालं वातावरणाविषयी. ही जी तुम्ही आता उस्मानाबादीचं जे शेळी पालन करता, तर तुम्ही स्वतः घरी पाळून शेळ्या मोठा करता का तुम्ही बाहेरून आणून चांगल्या निवडून तुम्ही त्याची खरेदी विक्री करता, त्याबद्दल काय सांगा?
घरी पण पालन आहे आणि आपण खरेदी पण विक्री पण करतो.
अच्छा, हे शेळ्याची खरेदी कुठून करता?
मी ज्या कस्टमरला शेळ्या द्यायलो, समजा जे कोणी ग्राहक आहे शेळी पालक, त्यांना जे शेळ्या द्यायलो त्याच्याकडे होणारं जे काही उत्पन्न आहे ते परत मी स्वतः खरेदी करायलो ना.
हां हां. सगळ्यात महत्वाचा मुद्दा म्हणजे तुम्ही ज्यांना शेळ्या दिल्या त्यांच्याकडून जे पाटी वगैरे जे होत्या त्या तुम्हीच खरेदी करा.
हा, पाठी जे जे उत्पन्न व्हायला ते आपण मी स्वतः खरेदी करतो.
गुड, सर्वात महत्वाची गोष्ट आहे. आता काय होतं की कसं आता संकरित आहे बरंचसं काही, आता संकरितपणामुळे आता गावरान शेळ्या टू उस्मानाबादी शेळ्या किंवा बिटल शेळ्या ह्याच्या ब्रिडिंगवर काम कसं करता?
बरोबर. ब्रिडिंगवर काय विषय माहिती आहे का, आपण प्युअर उस्मानाबादी शेळीला उस्मानाबादीचाच नर लावतो.
हां
जर क्रॉस ब्रिडिंग करायची असली तर त्याला बिटल क्रॉस करतो किंवा आपल्याकडे असलेला आफ्रिकन बोर.
हां हां
आफ्रिकन बोर क्रॉस केल्याच्या नंतर वजनवाढ भरपूर येते आणि बिटल क्रॉस केल्याच्या नंतर शेळीचं जे काही स्ट्रक्चर आहे ते उंच येते, आपल्या उस्मानाबादी परत उंच येते.
हां हां हा, म्हणजे फरक पडतो. म्हणजे ते आपण जी ब्रीड वापरणार आहे ते अगदी सक्षम असलं पाहिजे किंवा त्या ह्या प्रजातीचं असलं पाहिजे.
हा, फरक फरक पडतो. हा, असलं.
आता तुम्ही शेळीपालन करत असताना तुमच्याकडे आता पाटी जास्त होत्यात किंवा बोकडं जास्त होते, मग तुम्ही हे विक्री कशी करता? कटिंगसाठी देता का तुम्ही तुमचे विक्रीचं स्वरूप कसं?
नाही, जे काय समजा आपण आपल्यापाशी उत्पन्न होते किंवा शेळीपालकाकडून आलेलं जे काय आपण खरेदी केलेलं आहे ते आपण डायरेक्ट समोर शेळीपालकालाच देतोय.
हम्म हम्म. हां, म्हणजे आपण कटिंगसाठी आपण देत नाही.
कटिंगसाठी नाही, नाही कटिंग देत नाही.
आता आपण शेळीच्या थोडं संगोपनाकडे येऊ. समजा एखादी शेळी आता आपण लावली किंवा शेळीचं ब्रीडिंग केलं तर किती दिवसानंतर शेळी वेतास येते ती?
5 महिने.
5 महिने. मग गावरान शेळीला वेगळे दिवस आणि उस्मान असं काही नाही ना?
नाही नाही, तसं काही नाही, नाही नाही, तसं नाही.
शेळी वेतानंतर शक्यतो किती पिल्ले होतात ॲव्हरेज?
उस्मानाबादी सरासरी 2 करडं होतात. एक 80% शेळ्याला 2 करडं, एक 10% शेळ्याला 3 करडं होतात आणि काहीला 1-1 करडं पण होऊ शकते.
हां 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 हां. आता शेळी म्हणजे पिल्ल जन्मल्यापासून विक्रीस किती महिन्यात येतात तो?
उस्मानाबादीचे एक 5 ते 6 महिन्यात विक्रीला येतात पिल्लं.
5 ते 6 महिने.
हो,
आता दरम्यानच्या काळात काय होतं, एखादी शेळी वेली, आता बाळ लहान आहे, पिल्लू आपण पिल्लू म्हणू, तर त्याला दुधाच्या व्यतिरिक्त काय खाऊ काय देता किंवा त्यांच्या खाद्याला कसं जपता तुम्ही?
5. सुरुवातीला ज्यावेळेस पिल्लू जन्माला येते त्यावेळेस माईचा चीक समजा त्याच्यासोबत पाजतो.
हां
त्याच्यानंतर पिल्लू ठेवण्यासाठी आपण एक काळजी घ्यायला पाहिजे की त्याची विशेष काळजी घ्यायला पाहिजे.
हां
पिल्ल्यानं जर माती खाल्ली तर त्याच्या पोटामध्ये जंत होतात, नंतर संडास लागते आणि पिल्लू दगावायचे चान्स येतात.
हां चान्स वाढतात.
हां, मग अशी काळजी घ्यायला पाहिजे.
हां,
दुधासोबत नंतर एक 3 महिन्याच्या नंतर खुराक पण द्यायचा ना.
अच्छा, खुराकामध्ये काय काय दिलं पाहिजे?
त्याच्यानंतर त्याच्यात मक्का भरडा, गहू भरडा असे कडधान्य जे काही देता येतील आपल्या यांना ते दिले तरी चांगले.
आता कुणी कुणी खपरी पेंट चारतं किंवा मग वेगळं काय चारतं, त्याच्यात काय काय चारलं पाहिजे?
चांगले आहे ना, काय अडचण नाही. मिक्स करायचं कडधान्य सगळं जे काही आपल्याला जे जास्त भरपूर कमी किमतीत बघायचं, जे काही आपल्याला खुराक बनवता येईल.
म्हणजे म्हणजे कमी खर्च कसा करता येईल याच्यावर भर द्यायचा.
हां हां
आता ही जी तुमचं कुटे सरकार शेळीपालन आहे, याच्यामध्ये तुम्ही खरेदी विक्री सर्व करता.
हो.
आता हे शेळ्याचं जी खाद्य व्यवस्था आहे ही कसं करता, याला ह्यांचं तुमचं खाद्य व्यवस्था कशी चालते, जेणेकरून हिरवा चारा असन, वाळला चारा असन, त्याचं कसं नियोजन चालतं?
वाळ्या चाऱ्यामध्ये आपल्याकडं तूर भुसा, सोयाबीन भुसा आणि हरभरा भुसा हे 3 भुसाचे हे राहतात.
हां हां हां
आणि ज्वारीचा कडबा आणि भुईमुगाचे वेल हे सुक्या चाऱ्यामध्ये राहतात.
हां हां
आणि ओल्या चाऱ्यामध्ये आपल्या शेळ्या सकाळी 1 तास बाहेर जातात.
हम्म
बाहेरून आल्याच्या नंतर आपण सुक्या चाऱ्याची वैरण करतो आणि नंतर शेतात चारा लावलेला आहे, नेपियर आहेत, त्याच्यानंतर दशरथ घास, मेथी घास, हदघास, सुबाबुल, शेवरी हे हिरव्या चाऱ्यामध्ये येतात.
हां. आता एक गोष्ट आहे की हे बंदिस्त शेळीपालन आहे. बंदिस्त शेळीपालन आणि ओपन शेळीपालन या दोन वेगवेगळ्या संकल्पना आहेत.
बरोबर.
आणि जर ओपन शेळीपालन म्हणलं तर ही आपली नैसर्गिक पद्धत आहे जी पूर्वी परंपरेनुसार चालत आली.
हा पूर्वी.
मग तुम्ही हे दोन्हीचा जी संगम केला किंवा तुम्ही सकाळी 1-2 तास बाहेर फिरायला नेता आणि त्याच्यानंतर आणता, ह्याचा फरक काय जाणवतो?
बरोबर. काय आहे माहिती आहे का, जर शेळ्या जर बंदिस्त समजा बंदिस्त जर केल्या तर आपण काय जे आपल्या इथं ठेवलेला ठराविक चारा आहे किंवा शेतीत लावलेला ठराविक चारा आहे, आपण तोच चारा जनावरांसमोर टाकणार. त्या ठराविक चाऱ्यावर जनावराला दूध तेवढ्या प्रतीचं येत नाही.
अच्छा, हां,
बाहेरून 1 तास बी जनावर फिरून आलं तर पाणी पिते आणि बाहेर जे काही खायला भेटते ते आपण बंदिस्तमध्ये टाकू शकत नाही आणि दुधाला वाढ चांगली राहते.
फिरून आलं तर पाणी पितं, बरोबर आहे. प्रेक्षकांनो, आपल्या पूर्वजाकडून आपण एक गोष्ट निश्चित ऐकलेली, ही शेळी नावाची जी एक प्रजात आहे किंवा ही जी प्राणी आहे, ही शेळी 12 वनस्पती खायची याला सवय, आणि एक तासही जर बाहेर गेली तर एक तर ती फ्रेश होते, तिला नॅचरल हवा मिळते आणि छोटे छोटे का असं वनस्पती खाती आणि मग या तिच्या घरी म्हणजे बंदिस्तमध्ये आली तर मग कडबा असेल, भुईमुगाचा पाला असेल किंवा वेगवेगळे सोयाबीनचा भुसा असेल वगैरे वगैरे ते खाऊन शेळी आरामात राहते. ही नैसर्गिक प्रक्रिया आहे किंवा ही परंपरेनुसार चालत आलेली प्रक्रिया आहे. यामुळं बंदिस्त शेळीपालन आणि ओपन शेळीपालन जेव्हा ह्याचा आपण कॉमन याचा कोंबो करतो तेव्हा शेळी सुदृढ आणि अशा पद्धतीत शेळी जन्माला येते. आता मला एक सांगा, तुमच्याकडे आता शेकडो शेळ्या आहेत, आता पिल्लांना एवढं तर दूध लागत नाही, मग ह्या दुधांचं कसं नियोजन करता, काय करता?
हो. नाही नाही, उस्मानाबादीचे शेळी पिल्ले दूध हे तिच्या पिल्ल्याला पाहिजे तेवढ्याच प्रमाणात उस्मानाबादीचं शेळीचं दूध देते.
हां, म्हणजे अधिकचं दूध देत नाही, म्हणजे शेळ्या तुम्ही दूधच काढत नाही.
नाही, काढतच नाही.
सगळ्यात
जेवढं काय लागेल तेवढं पिल्लांना.
महत्त्वाचं शेतकरी बांधवांनो की आपल्याला काय होतं, आपण शेळीला करडं सोडतो, एक 2 मिनिटं पेले की वडून काढायचे, वरून दूध काढायचं, तब्येत कोकरांची बनत नाही, त्या पिल्लांची बनत नाही आणि कालांतरानं जेव्हा ते विक्री योग्य होतात तेव्हा त्यांची किंमत येत नाही.
तब्येत बनत नाही सर, बनत नाही.
त्यामुळं कुठे सरकार शेळीचं दूध काढत नाहीत, ते फक्त पिल्लांना देतात.
आता ही बघा, हे 12 महिन्याची पाठी जी.
हां हां, ही ना, ही जवळून दाखवा ही पाट, ही 12 महिन्याची पाट आहे. हे बघा, विश्वास बसणार नाही तुमचा.
दात हे बघा,
दात दाखवा, किती दात आहे हे, क्या बात आहे.
2 दात.
पहा, फक्त 12 महिन्याची पाट आहे.
फक्त म्हणजे पूर्ण दूध प्यायला भेटल्याच्या नंतर अशा क्वालिटीच्या पाठी बनतात, तयार होतात दूध.
फक्त हे परिणाम फक्त दुधाचे,
पूर्ण तिला सगळ्या गोष्टी पोषक भेटले ना, खुराक भेटला, त्याच्यानंतर माईकडून दूध भेटलं आणि चांगल्या वंशावळीची असल्यामुळे एवढी मोठी बनली ती.
म्हणजे हे सगळे सुरुवात ब्रीडिंग पासून त्याच्या बालपणात त्याचं संगोपन असेल, त्याच्यानंतर त्याच्या ऐकून मिळाल त्याला दूध.
हा, संगोपनापासून.
आणि सर्वात महत्वाचं काय की जेव्हा आईचं दूध मिळतं ते पोट भरण्याबरोबर ते समाधान एक वेगळं आहे, म्हणजे ती ऊब असते आईची.
नाही, ते तर आहेच.
हां, आता एक गोष्ट आहे की महाराष्ट्र शासनाच्या काही बऱ्याच काही स्कीम आहेत, जसे शेळीपालनसाठी अनुदान देतात वगैरे, जिल्हा उद्योग केंद्रातून वगैरे वगैरे, त्याच्यासाठी तुमचं कसं काम करता तुम्ही, कोटेशन वगैरे कसं तुमचं काम चालतंय?
हा, चालू आहेत ना. ज्या काही सरकारी स्कीम आहेत त्यासाठी लागणारे कागदपत्र भेटतात आपल्याकडे, जसे की कोटेशन, अनुभव प्रमाणपत्र, प्रशिक्षण प्रमाणपत्र आणि शेळीपालनासाठी लागणारे चारा बी बियाणे, एवढ्या गोष्टीची पूर्तता आपण करतो.
हां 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 हां.
आणि प्लसमध्ये शेळ्या.
अच्छा, आता ह्याच्यात अनुभव सर्टिफिकेट लागतं जेव्हा तुम्हाला फाईल करायची, तर मग त्या अनुभवाचं कसं करता, प्रशिक्षणाचं कसं चालतं तुमचं?
प्रशिक्षण होतंय ना, ऑनलाईन प्रशिक्षण असतं एक 20 दिवस आणि नंतर एक दिवस प्रॅक्टिकल,
हां हां हां.
प्रमाणपत्र नंतर.
आता काही शेतकरी आता व्हिडिओ पाहणार आहेत, त्यांना तुम्हाला डायरेक्ट फार्मवर तुमच्या भेट द्यायची, तर तुमचं कोणत्या दिवशी शेतकऱ्यांनी आलं पाहिजे, तुमचं कसं चालतं फार्मवर व्हिजिटचं?
फार्मवर व्हिजिट करायची तर शक्यतो शनिवार किंवा रविवार फार्मवर यायचं, 2 दिवस.
2 दिवसासाठी. प्रेक्षकांनो, जर तुम्हाला या कुटे सरकार शेळी पालनाला जर भेट द्यायची तर खास करून शनिवार आणि रविवार या 2 दिवसातच या, तर तुम्हाला यांच्या शेळी पालनमध्ये तुम्हाला शेळी पाहता येतील, तुम्हाला जी माहिती पाहिजे ती माहिती घेता येईल. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे कुटे साहेब तुम्हाला या फार्मवर मिळतील, नाहीतर त्यांच्या शेळ्या खरेदीसाठी म्हणा किंवा त्यांच्या वेगवेगळ्या कामासाठी ते बाहेर असतात. त्यामुळे शनिवार रविवार येण्याचा तुम्ही हे 2 दिवस कायम लक्षात ठेवा. आता एक गोष्ट आहे की नवीन नवीन पोरं आहेत, आता तुमच्यासारखे जे नवीन युवक आहेत त्यांना वाटतं आपण शेळीपालन करावं, त्याच्यात पैसा बी आहे, सगळ्या गोष्टी आहेत, मग त्याचं खर्चाचं शेड्यूल कसं आहे किंवा शेड कसं केलं पाहिजे, कमी खर्चात कसं केलं पाहिजे, त्याबद्दल काय सांगाल?
सुरुवातीला शेड हे कमी खर्चातच करायला पाहिजे.
हां हां
एक निवारा ठेवायपुरता निवारा असं अशा पद्धतीचं शेड करायचं एक कमी कॉस्टमध्ये.
हां.
कमी
हो, पण कसं केलं पाहिजे ते?
एक समजा एक 10 शेळ्याचं किंवा 20 शेळ्याचं नियोजन आहे तर एक 20 बाय समजा 40 आपल्या सिमेंटच्या
हां हां. ते खांबा असते ते.
कॉलम, हा ते लावून एक बनवायचं शेड साध्या स्वरूपात आणि बाहेर एक पेस करायचा 2-3 गुंठ्याचा, त्याच्यामध्ये करायचं.
हां हां हां
आणि आपण शेळ्या खरेदी केल्याच्या नंतर जे काही करडापासून प्रॉफिट आहे आपल्याला भेटणार, त्या प्रॉफिटवर आपण नंतर दुसऱ्या शेडला हात घालायचा.
हां हां म्हणजे जास्त खर्च करण्यापेक्षा हा मुद्दा महत्वाचा आहे की तुम्हाला नवीन शेळी पालन करायचंय ना, तर मग दोन गोष्टी प्रामुख्याने लक्षात धरायच्या की आपल्या ह्या शेडवर जास्त खर्च करायचा नाही.
नाही.
हे सिमेंटचे जे खांब येतात ते खांब उभा करायचे, त्याला नेट लावायचंय आणि ते तयार करायचे. आणि ह्या शेळीपासून जे तुमचे पिल्ले कोकरं जे होणार आहेत त्या उत्पादनातून तुम्हाला शेड तयार करायचंय. आता ही जी शेळ्यांचं खाद्य तुम्ही आता हे आपण गव्हाण म्हणतो त्याला, गव्हाण वगैरे केली, ह्याची कशी व्यवस्था केली, कशा पद्धतीने तयार केली, ते कसं तयार केले?
हे समजा जी काही गव्हाणीची हाईट हे ते शेळीच्या हाईटनुसार त्याचं पूर्ण ह्या गोष्टी अभ्यास करून बनवलेलं आहे.
हां
जे केळीचं जे काही हे मान ती आतमध्ये जायला पाहिजे, निघते वेळेस बाहेर बाहेर सेफ निघायला पाहिजे, अशा पद्धतीने बनवलं.
अच्छा. हां आता एखाद्यानं शेळीपालन जर नवीन सुरू करायचंय, तुमच्या म्हणण्याप्रमाणे 10 बाय 20चं किंवा 20 बाय 30चं शेड तयार करायचंय, सगळा खर्च किती ना अंदाज तुमचा एक तुमच्या अनुभवांती?
हा, तरी जर कमी कॉस्टमध्ये धरलं तर समजा 60-70 हजार रुपये शेड तयार होते.
आणि सुरुवातीला जर 10 शेळ्या खरेदी करायच्या असल्या तर तुमच्या पद्धतीप्रमाणे शेळी कशी चॉईस केली पाहिजे, शेळी खरेदी करताना कशी केली पाहिजे?
हा, सरासरी गाभण खरेदी करायची,
हां हां शेळीत काय बघितलं पाहिजे खरेदी करताना विशेष करून?
ते तिचं स्ट्रक्चर बघायचं. आता समजा ह्या शेळ्या आहेत,
हां हां
ही शेळी एक तिसऱ्या वेताची शेळी.
तिसऱ्या व्यताची. हां शेळी दाखवा ही.
हा
शेतकरी बांधवांनी शेळी बघा, हिची कास बघा, हिचं स्ट्रक्चर बघा.
हा, हिची हाईट बघायची आणि जी काय आपल्या ही जी सडाची ठेवण आहे शेळीच्या, समजा जी कासाची रचना आहे समजा, ती एक अशा स्वरूपाची पाहिजे फिट.
हां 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 केस हे कास बघा, क्या बात है. हे बघा दूध कसं आलंय.
म्हणजे जे काय याच्यापासून जे भेटणार उत्पन्न आहे, समजा पिल्ले आहेत, तर हे सगळं आपल्याला जे काय बनणार उत्पन्न आहे ते सगळं दुधावरच आहे.
हां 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 हो
त्याच्यामुळे आपण शक्यतो शेळीची कास चांगली बघून हाईट स्ट्रक्चर त्या गोष्टीचा अभ्यास करून घ्यायचा.
बरोबर आहे.
ही बघा, ही रात्री जनली सर, दोन जनली, वेली वेली दोन पिल्लं दिली.
रात्री जनली म्हणजे पहा इकडली भाषा शेळीला आपण वेली म्हणतो, ही जनली म्हणतात. त्याचं काय?
ही जनली, दोन पिल्ले दिलेत बघा. मुरली पिल्लं आण बरोबर हिचे दोन पिल्ले.
हां हां म्हणजे रात्री जनली.
हा, रात्री वेली एक 2:30 वाजता संध्याकाळी.
हां क्या बात आहे. आणि किती पिल्ले दिले ना?
दोन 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 पाठ बोकड.
पाटबोकड. वा क्या बात आहे, लयच गोड आहेत. अरे बापरे, या लयच गोड आहेत. <laughs> ह्याची ठेवण बघा, ही ह्याचं तोंड बघा, ह्याचे कानं बघा, ह्याचे चेहऱ्यावरून लक्षात येते बघा हे बोकड. क्या बात आहे.
बोर क्रॉस.
क्रॉसच आहे ना?
हा बोर.
हां, क्या बात आहे. हे प्यायला लागलेत, पेताना दाखवा बरं एक वेळेस, हे कसं फारच गोड दिसतं हे. वा, सुरुवातीला अशाच पद्धतीत त्यांना हे करावं लागत असेल ना, धरून 4 दिवस.
हा, एक 4 दिवस समजा. हा, ह्याच पिल्लाची काळजी घ्यायची मेन.
हां हां हां
आता थंडीमध्ये समजा खाली बसायला यांना पोत थंड नाही लागलं पाहिजे.
हां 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 हां.
त्याच्यानंतर मोठा झाल्याच्या नंतर असे समजा काही जी फ्रेम बनवली आपण पिल्ल्यासाठी जाळी, तर ती जमिनीपासून एक अर्धा फूट उंचीवर असली पाहिजे, म्हणजे स्पर्श नाही झाला पाहिजे.
जाळी. हां हां. म्हणजे जमिनीत त्यांना स्पर्श झाला नाही पाहिजे, मातीचं.
माती खाल्ल्याच्या नंतर पोटामध्ये जंत जंत होतात ना. ते समजा संडास करायला लागले एक 8-4 दिवसाचे असताना, तर याला आपण एक पिंक ग्राईप वॉटर छोट्या लेकराला देतात का, ते पण द्यायला जमते.
हां हां हां. हो हो. त्यांना संडास.
पोट साफ राहील, सगळ्या गोष्टी होतात.
आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे की तुम्ही एवढ्या मोठ्या लेवलवर हे शेळीपालन करता, खरेदी विक्रीचं काम करता, तर आर्थिक गणित कसं आहे? म्हणजे तुमचा अनुभव आता बऱ्याच दिवसाचा आहे, एक महिन्याकाठी उत्पन्नाबद्दल काय सांगाल?
सर आपली सेलिंग जास्त आहे, खरेदी विक्री पण आहे आणि फार्मवर पण शेळ्या असतात.
हां,
तो वर्ष महिन्याकाठी तरी एक 60, 70, 80 हजार रुपये पेमेंट राहते समजा सेलिंगचं.
सेलिंगचं म्हणजे साधारणतः ॲव्हरेज मिळून महिन्याकाठी सगळं उत्पन्न किती असेल तुमचं?
हां, पडते 25 ते 30 हजार,
मग सेलिंगचं असेल, तुमच्या इथल्या तुम्ही जे शेळ्याचा सांभाळ करता त्यांचं असेल,
एक लाखाच्या
लाखांनो. हे पहा, हे 25 वर्षाचे सचिन कुटे. सांगायचं तात्पर्य एकच आहे की कुणाला कमी आणि कुणाला जास्त लेखन हा आपला उद्देश नाही, परंतु जेव्हा तुमच्यासारख्या आजचे युवक एखादी गोष्ट ठरवतात तेव्हा तुमच्यासारख्या पोरांना अशक्य काहीच नाही. ह्यांनी 25 वर्ष वयात ह्यांनी हे शेळीपालन उभा केलं आणि आज 1 लाख रुपयापेक्षा जास्त महिना कमवतात. आणि साधी गोष्ट, यामागं कष्ट आहे, यामागं तुमची बुद्धी आहे. मग कुणी कमी कष्ट करल, कुणी जास्त करल, परंतु जेव्हा तुम्ही एखाद्या व्यवसायाचा पिछा करता, त्याच्यातले बारकावे शोधता आणि त्यावर बदल करून अंमल करता, तेव्हा तुमचा व्यवसाय त्या यशाच्या सर्वोच्च शिखरावर पोहोचतो. हे सचिन कुटेंचा किंवा आजपर्यंतचा अनुभव आहे किंवा आजपर्यंतचा इतिहास आहे. त्यामुळं कुठलाही व्यवसाय असो, छोटा नाही किंवा मोठा नाही, आपण व्यवसायाकडे सकारात्मक पाहिलं पाहिजे आणि व्यवसायाची कास धरली पाहिजे आणि व्यवसायात आपण पुढे गेलं पाहिजे. ही जी परभणी जिल्ह्यातील जिंतूर तालुक्यात देवगाव धानोरा किंवा धानोरा देवगाव ही जी छोटंसं खेडेगाव आहे, या ठिकाणी कुटे सरकार शेळीपालन आहे.
धानोरा देवगाव.
तुम्हाला जर प्रशिक्षणासाठी बाकी कुठल्याही माहितीसाठी जर तुम्हाला संपर्क करायचा असेल तर स्क्रीनवर आणि डिस्क्रिप्शनमध्ये यांचा नंबर दिलेला आहे, त्यावर तुम्हाला संपर्क साधायचा आहे आणि तुम्हाला आवश्यक असलेली माहिती घ्यायची. काय होतं, की आपण कुठल्याही गोष्टीची खात्री केल्याशिवाय कुठलाही निर्णय घेऊ नये, हा नियम आहे. आणि शोधवार्ता टीमसुद्धा तुम्हाला आग्रही विनंती करत आहे की तुम्ही प्रत्येक गोष्टीची खात्री करा, यांच्याकडे या, समोर पहा, अनुभव घ्या आणि मग निर्णय घ्या. कारण का मराठीत खूप सुंदर म्हण आहे, अनुभव हीच खात्री. हेच तुम्हाला सांगण्याचं आमचं तात्पर्य आहे. आपल्याला आजचा व्हिडिओ आवडला असेल असा मी गृहीत धरतो आणि इथंच थांबतो. आपली एक लाईक आमचा आत्मविश्वास वाढवते, म्हणून एक लाईक नक्की करा. आणि हो, व्हिडिओ आवडला असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच एका नवीन प्रेरणेसह लवकरच भेटणार आहोत, तोपर्यंत धन्यवाद. आणि हो, हा व्हिडिओ अशा शेतकऱ्यांना, अशा युवकांना शेअर करा ज्यांना या व्यवसायात पुढे जायचं आहे, यशस्वी व्हायचं आहे.